नाही कुणाच्या बापाचं. समाज आमचं हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. समाज आमचं हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
ओबीसी समाजाच्या आरक्षणात मराठा समाजाची घुसखोरी होऊ देणार नाही, असा ठाम इशारा नागपूर जिल्हा ओबीसी संघटनेनं दिला आहे. जिल्हा संघटक मनोज गणोरकर यांनी कलेक्टरांना दिलेल्या निवेदनात म्हटले की, सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार एकवीसमध्ये स्पष्ट निकाल देत मराठा समाज मागास नाही, तसेच मराठा हा कुणबी नाही असे परखड निरीक्षण नोंदविले आहे. तरी देखील सत्ताधाऱ्यांकडून वारंवार मराठा समाजाला कुणबी घोषित करून ओबीसी आरक्षण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात गणोरकर यांनी सांगितले की, ओबीसी समाजाला एकोणवीस टक्के आरक्षण असूनही केवळ ब्याण्णव हजारच नोकऱ्या मिळाल्या आहेत, तर मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण आधीच मिळालेले आहे. त्यामुळं ओबीसींच्या आरक्षणात गदा आणली जाणार नाही, असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान, नुकत्याच मुंबईत झालेल्या मराठा आंदोलनात ओबीसी आरक्षणात समावेश करण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा कुणबी नाही आणि ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे.